नर्मदे हर. तर दगडखेडीहून मी पुढे निघाले. पुढे सबंध रस्त्यानेच चालणं होतं. तर झुमरखाली, धारूखेडी, रामपुरी अशी गावं पार करत करत मी मनरंगगिरी बाबांची समाधी जिथे आहे तिथे चारखेडाला मी पोचले. तर गुरु सिंगाजी यांचे ते गुरु होते. तर ॲक्च्युली मी ठरवलं तर मार्ग बघून ठेवताना की तिकडे काही आपण जायचं नाही, आपण सरळ रस्त्याने जाऊया. पण माईचं प्लॅनिंग आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे काहीतरी गडबड झाली आणि मी तिथे पोचले. दुपारच्या वेळेला पोचले. गेल्यावर कळलं की तिथे सदावर्त मिळणार आहे. तेवढ्यात अजून 10-12 परिक्रमावासी आले. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की मग आपण जास्त काही नाही, नुसता भात आणि डाळ करूया. त्याप्रमाणे चुली होत्या, डाळ भात वगैरे लावला, जेवण वगैरे झालं आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही सगळेजण एकत्र निघालो. तर मागे जे तंबुरेवाले बाबाजी मला भेटले होते तेच यावेळी पण भेटले. तर आम्ही सगळे एकत्र निघालो आणि तिथून तवा नदीचं बॅकवॉटर लागलं. मोठा पूल होता त्या नदीवर आणि ते बॅकवॉटर एवढं होतं की असं वाटत होतं जणू समुद्र पसरलाय. म्हणजे थांग लागत नव्हता की पलीकडे किती अजून लांब आहे किंवा काहीच दिसत नव्हतं. इतकं खूप मोठं बॅकवॉटर होतं ते आणि खूपच पाणी पसरलेलं दिसत होतं. त्या मोठ्या पुलावरनं क्रॉस केली आम्ही ती नदी आणि पुढे निघालो. पुढे काय झालं, माझ्या पायाच्या फोडांमुळे मला चालायला त्रास होत होता आणि त्यामुळे माझा स्पीड कमी पडत होता. त्यामुळे बाकीचे सगळे पुढे निघून गेले आणि मी, ते तंबुरेवाले बाबाजी आणि त्यांचा शिष्य असे आम्ही तिघं जणच उरलो. तर बाबाजींनी मला सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत चालणार आहे, तेव्हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आम्ही मग तिथनं तसेच पुढे निघालो चालत चालत आणि माईने कशासाठी मार्ग बदलून मला तिकडे पाठवलं किंवा सोबत का दिली याचं कारण मला पुढे कळलं. कारण पुढे शेवटचा टप्पा एक 5-6 किलोमीटर संपूर्ण जंगल होतं आणि संपूर्ण म्हणजे माणूस फक्त गाडीवरनं जाणारी लोक, चालणारं कोणीही दिसत नाही असा तो रस्ता होता. त्यामुळे माईंचं प्लॅनिंग परफेक्ट असल्यामुळे तिने मला सोबत मिळवून दिली आणि आम्ही पुढे चालायला लागलो. तर आता शेवटचे एक साधारण 1-2 किलोमीटर राहिले होते आणि बाजूला एक छोटासा आश्रम लागला. तर आता आश्रम प्रत्येक ठिकाणी आपल्याला लागत असतो, आपण काही प्रत्येक आश्रमात जात नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं की ह्या आश्रमातही आपण काही जायचं नाहीये. 1-2 किलोमीटर पार केलं की आपल्याला पुढचं गाव लागणार आहे आणि तिथे आश्रम असणार आहे. त्यामुळे आम्ही तिथनं पुढे निघालो. पण चालता चालता नेमके त्याच वेळेला आश्रमातले जे महात्मा जी होते, संत होते, ते बाहेर आले आणि त्यांनी आम्हाला थांबवलं आणि ते म्हणले की चलो अंदर. त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यावर काय त्यांचं मंदिरासारखं छोटंसं होतं, दर्शन वगैरे घेतलं. त्यांचे शिष्य होते, त्यांचा काय स्वयंपाक वगैरे चालू होता. तर बोलणं वगैरे झालं सगळं आणि आम्ही तिथे थांबलो.
तर सोबतचे जे तंबुरेवाले बाबाजी होते ते होते गांजा पिणारे आणि ते जे महात्माजी होते तेही गांजा पिणारे होते. त्यामुळे त्यांची छान मैफल जमली तिकडे आणि त्यांनी त्यांना गांजा वगैरे दिला, दोघांनी ओढायला सुरुवात केली, सगळं ते सुरू झालं. तर अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, त्यांचं काही निघायचं चिन्ह दिसेना मला. शेवटी मी त्यांना खून केली की मी पुढे निघते, तुम्ही मागून या. तर ते म्हणले नाही नाही, एकट्या नका जाऊ तुम्ही, आम्ही पण येतो. म्हणून अर्ध्या पाऊण तासाने त्यांची ती मैफल संपली, आम्ही पुढे निघालो. तर ते जे महात्माजी होते त्यांचं नाव घुंगरूवाले बाबा होतं. तर अतिशय बारीक म्हणजे हाडाला अक्षरशः कातडी चिकटलेली, फक्त कौपीन म्हणजे लंगोट घातलेली, अंगाला संपूर्ण भस्म लावलं होतं आणि पायात त्यांच्या घुंगरू घातलेले होते त्यांनी, त्यामुळे त्यांचं नाव घुंगरूवाले बाबाजी असं होतं. तर त्यांचा निरोप घेतला, आम्ही तिथनं पुढे निघालो आणि मांडला नावाच्या एका गावी पोचलो. 2-3 दिवसापूर्वी मांडला लागलं होतं, हे मांडला होतं. इथंही हनुमान मंदिर होतं, चांगली सोय होती. त्या दिवशी जवळजवळ 32 किलोमीटर चालणं झालं, मी प्रचंड दमले होते. पण आमच्या आधीची जी मंडळी गेली होती तीही तिथेच उतरली होती आणि तिथेही सदावर्त असल्यामुळे त्यांनी सदावर्त घेऊन त्यांनी स्वयंपाकही केला होता. त्यामुळे गेल्यावर थोडा वेळ विश्रांती घेतली, जेवण वगैरे केलं आणि मग तिथे शांतपणाने झोपलो आम्ही. सकाळी उठून सगळं आवरलं वगैरे, खूप थंडी होती. मग तिथून मुंदी गाठलं, 14 किलोमीटर होतं. मुंदीला गायत्री माता मंदिरात दुपारी थांबलो, तिथं जेवण वगैरे झालं आणि मग तिथनं पुढे निघालं. मग पुढे प्रवास करत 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 मी ओंकारेश्वरला पोचले. तर ॲक्च्युली आता अमरकंटकपासून सुरुवात केल्यामुळे ओंकारेश्वर थोडंसं आतमध्ये येतं, तिथून न जाता बाहेरून जरी गेले असते तरी मी चाललं असतं. पण ओंकारेश्वर मला खूप आवडतं. तिथे जी काही ऊर्जा आहे, जे काही वातावरण आहे ना, ते खूपच सुंदर आहे. त्यामुळे मी ठरवलं होतं की आपल्याला थोडंसं आतमध्ये जायला लागलं तरी हरकत नाही, पण ओंकारेश्वरला नक्की जायचं. त्यामुळे तशी मी ओंकारेश्वरला पोचले, श्री गजानन महाराज संस्थानात उतरले. अतिशय आपुलकीचं वातावरण, स्वच्छता, एक काय म्हणू आपण, आपुलकी जाणवते तिथे. सगळे जे सेवक असतात तिथले ते माऊली माऊली म्हणून तुम्हाला संबोधतात. मराठी वातावरण आहे, मराठी आपलं जेवण छान असतं, सोय अतिशय सुंदर आहे. खूप मोठं म्हणजे संस्थान जे म्हणतात ते काही खोटं नाही, अतिशय सुंदर मोठा आश्रम आहे. त्यामुळे मी त्या दिवशी तिथे राहिले. दुसऱ्या दिवशी मी तिथेच राहायचं ठरवलं, विश्रांती घेतली, कारण गेल्या 4-5 दिवसात खूपच चालणं झालं. तर जवळजवळ रोज मी 30-32 किलोमीटर चालत होते, त्याच्यामुळे खूप दमणूक झाली होती. आणि आपला असा छान मराठी आश्रम असल्यामुळे मी ठरवलं की तिकडे आपण राहूया. त्यामुळे एक दिवस मी तिथे जास्ती विश्रांती घेतली.
तिसऱ्या दिवशी मी सकाळी तिथून निघाले. तिथून खरं तर मला किनाऱ्याने जायचं होतं, पण पुढे किनाऱ्याला खडापहाड म्हणून आहे जो एकटीसाठी खूप कठीण ठरला असता. त्याच्यामुळे मी ठरवलं की नाही, आपण मग रस्त्याने जाऊया. त्यामुळे मी रस्त्याने सुरुवात केली आणि दुपारी जेवणाच्या वेळेला मी मोरटक्क्याला पोचले. तिथे विद्या मुजुमदार यांचा श्रीपाद श्रीवल्लभ अनघादत्त आश्रम आहे. अतिशय छान आश्रम आहे. तिथं त्यांनी थांबवून घेतलं, जेवायला वगैरे दिलं. जेवण झाल्यावर थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग मी तिकडून पुढे निघाले. मग मोरटक्क्यावरून पुढे सगळा किनाऱ्याने रस्ता होता आणि व्यवस्थित पायवाट होती, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आला. तर तिथून मी निघाले दुपारी जेवून आणि साधारण 4-4:30च्या सुमाराला कटारला पोचले. तिथे सीताराम आश्रम आहे. खाली एक बाबाजी होते, त्यांनी मला सांगितलं की माताजी आज वरती आश्रम आहे, तिथेच तुम्ही आज जा आणि तिथेच आसन लावा, तिथेच थांबा. तर ते बाबाजी तिथली व्यवस्था बघणारच होते, त्याप्रमाणे वरती पोचले मी आश्रमामध्ये. त्या दिवशी आम्ही 2-3च लोक परिक्रमावासी फक्त होतो, जास्ती कोणी नव्हतं. संध्याकाळी तिथे आरती झाली, तर ती म्हणजे इतकी ऊर्जा देणारी आरती, मी खरंच म्हणजे खूपच सुंदर आरती होती. त्याच्यानंतर हनुमान चालिसा वगैरे, म्हणजे त्यांचे आवाज म्हणा किंवा त्यांचा सूर ताल असं काही कदाचित नसेल, पण त्यांची जी त्या लोकांची जी भक्ती त्या आरतीतनं प्रगट होत होती, त्याच्यामुळे अतिशय प्रसन्न वाटलं. खूपच सुंदर आणि उघडा आश्रम होता. कुठेही अशा भिंती वगैरे काही नव्हत्या, छान गोशाळा वगैरे होती. खूपच सुंदर आश्रम होता. त्यामुळे त्या दिवशी मी तिथे राहिले. नर्मदे हर.